नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृदोष निवारण्यासाठी कुठले अत्यंत प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला पितृदोषापासून आराम मिळू शकतो, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्य नियमाने दहीभात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरी चालेल. दुसरा आहे, एक तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध, एक चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय ते सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा सातच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. सात, चौदा, एकवीस प्रदक्षिणा घालताना आपल्या पूर्वजांचे नावाने स्मरण करावे. प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करताना सर्व पितरां समर्पयामी असे जरूर म्हणावे. तिसरा आहे, एक कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना सद्गती, मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना जरूर करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून करावा. यावरीलपैकी कोणताही एक उपाय केल्यास सहा महिन्यात पितृदोष दूर होतो अशी मान्यता आहे. परंतु पुढे देखील ही परंपरा चालू ठेवावी. यामुळे घरात अकस्मात संकटे, वास्तुदोष, सर्पदोष, कुंडली दोष, व्याधी इत्यादी उद्भवत नाहीत. नंतर आहे, सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी मुख्य दरवाजावर पिठाचे दिवा करून त्यात तिळाचे तेल घालावे. हा दिवा दरवाजाजवळ लावावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवावा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवेत. नंतर आहे, आपल्या धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. नंतर आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करावे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. नंतर आहे, सर्व पितृ अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ, केतकीची फुले अवश्य अर्पण करावीत.
नंतर आहे अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. नंतर आहे जीवनात कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करावी. यामुळे आपले पितर प्रसन्न होतात. असे मानले जाते की अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. स्नान करून नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. नंतर आहे या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी म्हणजे चार वाती असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करते आणि तुम्हाला त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. नंतर आहे अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषापासून देखील मुक्त होऊ शकता. नंतर आहे धार्मिक मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची विशेष पूजा केली जाते. मात्र यावेळी नियमांचे पालन करत पितरांची पूजा केल्याने पितर आपल्या वंशजांना भरपूर आशीर्वाद जरूर देतात. नंतर आहे अमावस्येच्या दिवशी देवांकडे चुकांची माफी जरूर मागावी आणि असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे पितर नाराज होतात. पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांना खूप चांगले आशीर्वाद देऊन जातात. नंतर आहे पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळात मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतोच, शिवाय श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते. नंतर आहे पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा जरूर लावायला हवा. हा उपायही प्रभावी समजला जातो. नंतर आहे पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात घराची स्वच्छता झाल्यावर गंगाजल शिंपडायला हवे. घरात गंगाजल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा घरात संचारते आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होते. नंतर आहे पितृपक्षात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामे भांडे ठेवू नयेत, कारण या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. नंतरचा आहे अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम शक्यतो तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. जर हे तिळाचं किंवा मोहरीचं तेल आपल्याकडे नसेल तर आपल्याकडे आपण जे तेल वापरतो ते सुद्धा चालेल. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा जरूर करावी. नंतर आहे अमावस्येचा दिवस घरातील जाळे जाळे जरमटे किंवा साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो.
नंतर आहे अमावस्येला भगवान शंकरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि जीवनात आपली प्रगती होते. नंतर आहे अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीचे फूल अर्पण करावे. नंतर आहे वारंवार अपघात होत असल्यास किंवा शरीराला व्याधी होत असल्यास अमावस्येला मुंग्यांच्या वारुळावर एक पाव गूळ जरूर चढवावा. नंतर आहे अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतात. नंतर आहे अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान जरूर करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. नंतर आहे देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक आणि मूर्ती स्वच्छ करावी. हा अमावस्येच्या दिवशी उपाय नक्की करावा. नंतर आहे अमावस्येला कटुवचन बोलणे टाळावे. नंतर आहे अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याची उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन जरूर करावे किंवा हळदीचा स्वस्तिक जरूर काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित जरूर करावा. नंतर आहे अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ जरूर करावा. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. नंतर आहे या दिवशी काळ्या मुंग मुंगळ्यांना साखर मिसळलेली कणिक जरूर खाऊ घालावी. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्यकर्म उदयाला येतात. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतात. ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. नंतर आहे अमावस्येच्या रात्री पाच लाल फूल आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात अशी मान्यता आहे. तर मंडळी, पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखला जातो. अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होतो. पितृपक्षात तिथीनुसार श्राद्धविधी करतात. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असे म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांचा मृत्यू तारीख माहीत नाही.
नंतर पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करता येते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्या पितरांचे श्राद्ध केले जाते तर पंचांगानुसार अमावस्या तिथीला अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी आणि चतुर्दशी तिथीला मृत्यू झालेल्या पितरांचे श्राद्ध केले जाते. जर एखाद्या व्यक्तीला असलेल्या तिथीला श्राद्ध करायला जमत नसेल, काही अडचण असेल तर तो अमावस्येला श्राद्ध करू शकतो. अमावस्येला श्राद्ध केल्याने पितरांचा आत्मा प्रसन्न होतो असे मानले जाते. ज्या पितरांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्धही अमावस्या तिथीला करता येते. तर मंडळी, तुम्हाला हा ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.